राजकारण या ठिकाणी मराठा.
मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्या समोर जाऊन बोललेलं की.
तो झाला आता विषय, कळलं का? या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. CST station असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत. त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
की त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे 10% आरक्षण, खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न, कसे फेल झालात तुम्ही, कसं तुम्हाला आरक्षण जे देवेंद्र जींच्या काळात सरकारने दिलं होतं ते तुम्ही हायकोर्टात आम्ही टिकवलं, परंतु तुम्ही का टिकू शकले नाहीत असा प्रश्न उलट सुप्रीम कोर्टामध्ये विचारला पाहिजे होता त्यांना, तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला. तर परंतु ठीक आहे, म्हणून मी हे जे काही बोलतोय ते काही लोकांना माहीत पडावं म्हणूनच बोलतोय. 10% आरक्षण आम्ही दिलं, कुणबी प्रमाणपत्र जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून अनेक त्याच्यामध्ये पुरावे शोधून कुणबी नोंदी शोधल्या 1967 पूर्वीच्या, आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर मिळाली, त्याचाही लाभ मराठा समाज या ठिकाणी घेतोय. त्याचबरोबर या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून माझ्याकडे आकडेवारी आहे की जवळपास आज आम्ही त्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ 10 लाखाची मर्यादा आम्ही 15 लाख केली, म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे मराठा कार्यकर्ता, त्याला देखील दिली. आणि जवळपास 70,000 लोकांना 5,000 6,000 कोटींचं कर्ज वाटप बँकांच्या मार्फत केलं आणि जवळपास 600 ते 700 कोटी त्याचं व्याज, कारण ते बिनव्याजी दिलेलं आहे, त्याचं व्याज सरकारने भरलेलं आहे. हे एक मोठं काम आम्ही केलं. त्याचबरोबर सारथीच्या माध्यमातून अनेक लोक MPSC UPSCमध्ये पुढे आलेत. परदेशी शिक्षण देखील आम्ही देण्याचा निर्णय घेतला. हे सगळे जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी ह्या कॉपीज देईन. आणि पूर्णपणे आज जर पाहिलं आपण सारथीच्या माध्यमातून देखील खूप मोठ्या प्रमाणावर मुलं उच्च शिक्षण घेत आहेत, MPSC UPSCमध्ये पास होत आहेत, परदेशी शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेत 17,54,494 विद्यार्थ्यांनी व्यावसायिक शिक्षणासाठी आम्ही जवळपास 9,000 कोटी रुपये मंजूर केले.
मराठा आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले त्यांना 10 लाख रुपये मदत दिली. त्याचबरोबर त्यांना STमध्ये नियुक्त्या काही 20 लोकांना दिल्यात. हा आकडा अगोदरचा आहे, आणखी जसे जसे येत आहेत तसे आम्ही त्यांना देतोय की जे कोणी असतील जे मराठा आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडले असतील समाजासाठी भांडताना त्यांना 10 लाख रुपये आणि सरकारी नोकरी देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यापासून आम्ही बिलकुल मागे हटणार नाही. आणि यामध्ये MPhil PhDसाठी देखील सरकारने अनुदान दिलेलं आहे. आणि म्हणून मराठा समाजाला जे जे काही देता येईल, सारथीला 300 कोटी वाढीव निधी दिला आहे.